नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता आलेलो आहे श्रीराम auto garage denting painting servicing. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी कळणार आहे की बरेच काही कळणार आहे की गाडीचं सायलेन्सर कोटिंग म्हणा, गाडीचं कोटिंग म्हणा, डेंटिंग पेंटिंग म्हणा, गाडीची सर्व्हिसिंग म्हणा, या सगळा व्हिडिओ आपण या अं, माझ्या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहे. सर्वांनी कमेंट करायचे आहे आणि मी जे श्रीराम ॲटो गॅरेज आहे त्यांचा नंबर तुम्हाला देणार आहे, ॲड्रेस देणार आहे आणि खूप चांगले त्यांची सर्व्हिस आहे. नवीन शोरूम आहे, बारामती अं, बारामती नीरा रोडला आहे. त्यांचं मी लोकेशन तुम्हाला देणार आहे. तर आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता की त्यांची सर्व कामं चालतात, जसं की सायलेन्सर कोटिंग म्हणा, अंडर बॉडी कोटिंग म्हणा, ग्लास कोटिंग म्हणा, इंटरनल क्लीन म्हणा, हेडलाईट क्लीन म्हणा, त्यानंतर servicing, A C work, wiring car, P P F coating, spray painting, four wheeler, two wheeler, Teflon coating, graphic coating, under cleaning, denting आणि सीव्हीटो कार वेल्डिंग या सर्व गोष्टी या आता सर्व्हिस गॅरेजमध्ये होत्यात. आणि खरंच की मला तुम्हाला सांगायला अं, वाटतं की या व्हिडिओच्या मार्फत एखादी कार तुम्ही एखाद्या ठिकाणी घेऊन गेला तर त्याचं काम कसं चांगलं होईल हे आपल्याला कुठंतरी क्वचित पाहायला मिळतं. पण अं, यासाठीच आपण हा व्हिडिओ करतोय. तर चल बघूया आपण, स्वप्नील अर्जुन तावरे साहेब आहेत, या ओनर आहेत या गॅरेजचे, ते आज आपल्याला काय माहिती सांगतात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे माझं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता आलेलो आहे श्रीराम auto garage denting painting servicing आणि इथं जे स्वतः ओनर आहे स्वप्नील अर्जुन तावरे सर. आणि या ठिकाणी ज्या सर्व्हिसेस होतात तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो, ज्या तुम्ही आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहात. तर हे बघू शकता, silencer coating, under body coating, glass coating, internal cleaning, headlight cleaning, servicing, A C work, wiring car, P P F coating, spray painting, four wheeler, two wheeler, Teflon coating, graphic coating, under cleaning, denting आणि सीओ टू कार वेल्डिंग. एखाद्या ठिकाणी तुम्ही जर गाडी सोडली तर ती कामासाठी सोडल्यानंतर त्या गाडीचं काम कसं होतं हे खूप महत्वाचं आहे. पैसे तर शेवटी तुम्हाला कुठेही द्यावं लागतात, पण आपली गाडी ज्या ठिकाणी तुम्ही सोडली आहे त्या ठिकाणी काम कसं होतं ना, ह्या गोष्टी आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की कारचं डेंटिंग पेंटिंग कसं असतं किंवा ते कोटिंग कसं केलं जातं, सायलन्सिंग सायलेन्सर कोटिंग कसं केलं जातं, आतल्या एसी वर्क कसं केलं जातं, सर्व व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहोत. तर अ, पुन्हा एकदा अजून एकदा सांगतो, व्हीपी व्लॉग्स बारामती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नेहमी येणारा पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहणार आहे. आणि लाईक तर करता, कमेंट करत जावा मित्रांनो, जेणेकरून मला समजेल की तुम्ही माझा व्हिडिओ बघितला. तर चला, वेळ न घालवता आज आपण स्वप्नील अर्जुन तावरे जे ओनर आहेत या ठिकाणी त्यांच्याशी आपण आज बोलणार आहे. तर चला जाऊया.
सर नमस्ते, welcome Shriram auto garage.
नमस्कार सर.
या सर, आपलं वर्कशॉप आहे सर. आपल्या वर्कशॉपमध्ये हे सर्व कामं केले जाते. Silencer coating, under body coating, glass coating, internal cleaning, headlight cleaning, C O two welding, denting, painting, graphene coating, P P F coating, वायरिंगचे आणि ए सी वर्क ए सी वर्कचे सर आपल्यापाशी काम केले जातात. सर, ॲक्च्युली काय होतं, गाडी डॅमेज झाल्यानंतर बाहेरच्या शोरूमला गेला तुम्ही किंवा बाहेरच्या कुठल्या लोकल वर्कशॉपला ज्यावेळेस अ, गेला, त्यावेळेस तुम्हाला आता समजा हा बंपर आहे, तर हा बंपर सर तुम्हाला चेंज करायला सांगतात. तर सर, आपण हा बंपर चेंज न करता तुमचे दोन पैसे कसे वाचतील, हा बंपर सर आपण प्लॅस्टिक वेल्डिंग करतो. प्लॅस्टिक वेल्डिंगमध्ये काय होतं सर तुमचं की तुमचे बंपरचे जो कॉस्टिंग असतं ते किम कमी होतं आणि बंपर प्रॉपर एवढा वेल्डिंग चांगल्या प्रकारे केला जातो, आमच्या तो अंडर ऑब्झर्वेशनमध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे वेल्डिंग केला जातो की तो तुम्हाला चेंज करायला काही गरज लागत नाही सर. अशामध्ये तुमचे पैसेही दोन पैसे वाचतात सर.
ओके.
ही ग्रँड विटारा गाडी आहे मारुतीची. आपण हा तुम्ही बघू शकता, बंपर रिपेअर केलेला आहे पूर्ण गाडीचा.
आता बऱ्यापैकी माझा एक तुम्हाला प्रश्न राहील सर की तुम्ही म्हणता हे आपण फायबर वेल्डिंग केलेलं आहे, तर बऱ्यापैकी आता कस्टमर काय म्हणते की आम्हाला शोरूम मधनं काम करायचंय किंवा ते बंपर आम्हाला दुसरा चेंज करायचा आहे, याबद्दल तुमचं काय मत राहील?
आता हां, बरोबर, बरं सर, माझं कसं म्हणणं आहे सर, जरी फायबर वेल्डिंग जरी केला तरी त्याची लाईफ तेवढीच राहणार आहे सर. असं काय नाहीये की बाबा फायबर वेल्डिंग केल्यानंतर ते लाईफ, हा फायबर आहे, हा ज्या वेळेस तुमची नेक्स्ट टाइम त्याच जागे जर डॅश झाली तर तो बंपर क्रॅक पुन्हा होऊ शकतो.
बरोबर आहे. शेवटी ते फायबर आहे, डॅश तर गाडी कुठेतरी होणारच आहे. हम्म, बरोबर आहे.
पण तुमचे दोन पैसे सर आता शंभर टक्के वाचू शकतात तुमच्या.
आता ही जी गाडी तुम्ही लावलेली आहे ग्रँड विटारा, याचं काय काम करण्यासाठी आणली आहे कस्टमरने?
हा सर, ही गाडी समोरून इथं जर डॅश झाली होती, तुम्ही डॅश बघू शकता, खूप मेजर होता.
हम्म हम्म
आपण फायबर वेल्डिंग केलेलं, आपण स्वतः फायबर वेल्डिंग करतो गाडीचं.
ओके. आणि ही गाडी साधारणतः किती तास तुम्हाला लागतात हे काम करायला?
सर, तुम्ही एक दिवसाचा वर्क आहे सर. आता हे पूर्ण डेंट कव्हरअप झालेले आहेत. आता ह्याच्यावरती पूर्ण बेस काम होईल. बेस काम झाल्यानंतर सर पूर्ण पेंटिंगचं काम होईल, जा पेंटिंगचं काम होईल.
ओके.
पेंटिंगचं काम झाल्यानंतर सर तुम्ही ओळखू पण शकत नाही की तुम्ही हे फायबर वेल्डिंग केलं होतं सर.
एक साधारणतः त्याची कॉस्ट काय जाते?
सर, फायबर वेल्डिंगची सर कॉस्टिंग सर डॅमेज किती आहे ह्याच्यावरती डिपेंड असतं.
बरोबर आहे, किती फुटलंय ते महत्वाचं आहे.
हा, जर समजा बंपर जर क्रॅक झाला असेल तर त्यानुसार आपण सर कस्टमरकडून पैसे चार्ज करतो.
बरोबर आहे सर. ओके. आता बऱ्यापैकी क्रॅचेस गाड्या म्हणजे क्रॅच झाल्यानंतर ना तुम्ही डेंटिंग पेंटिंग करता, डेंटिंग पेंटिंग म्हणजे नक्की काय?
हा हा बरोबर. डेंटिंग पेंटिंग मध्ये सर नक्की काय होतं, आपण डायरेक्ट कस्टमर जर माझ्यापाशी आला जर की समजा माझी गाडी आहे तर स्क्रॅच झाली आहे, जर समजा जर कलर जर त्या गाडीचा कट नसेल तर आपण त्या कस्टमरला सजेस्ट असं करतो की तुम्ही कोटिंग करा. जर कोटिंग करून जर तो स्क्रॅच जर कव्हर झाला तर कस्टमर तिथं ॲग्री होतो की काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे. ओके.
पण जर सर कलर कट असेल तर त्याला पेंटिंग करावं लागतं.
आता जसं की ही गाडी समोर दिसते आपल्याला, आता इथं थोडीशी गाडीला क्रॅच पडले, राईट?
हां हां
तर दोन प्रकारचे क्रॅच असतात. गाडी घासल्यानंतर ना हे ब्लॅक डाग येतात असे थोडेसे, आणि जास्त जर आतमध्ये कलर जर आतमध्ये जास्त खर्चटलं गाडीला तर ते आतलं जर ब्लॅक आहे ना ते दिसतं ते.
हो हो हां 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 बरोबर.
मग त्या टायमिंगला तुमचं काय मत राहतं ह्या दोन ठिकाणी वेगवेगळे डेंटिंग पेंटिंग करावं लागतात का?
हा सर, कारण ज्यावेळेस सर ब्लॅक स्क्रॅच जर दिसत असेल, जे आता हा समजा पांढरा व्हाईट कलर आहे, बरोबर, आता हा समजा स्क्रॅच आहे, आता हा स्क्रॅच जर हा ब्लॅक कलर जो दिसतोय तुम्हाला हा बंपरचा झाला आतमध्ये, हा करा, हा जर असेल सर तुम्हाला तो पेंट करावा लागतो अशा कंडिशनमध्ये.
हम्म हम्म. बरोबर आहे, आतमध्ये. अच्छा.
आणि आपण काय करतो, जर समजा तुमचा हा पार्ट स्क्रॅच झालेला आहे तर फक्त आपण एवढा पार्टच फक्त पेंट करून सर तुम्हाला देतो, बाकीचा पार्ट पेंट करायची गरज लागत नाही सर.
हम्म हम्म. बरोबर आहे. पण ती कलरला मॅच होतो का?
त्यामुळे तुमची काय होतं, हा सर शंभर टक्के कलरला मॅच होतो. त्याच्यामुळे काय होतं, जर पूर्ण बंपर मारायची जर कॉस्टिंग एक समजा तीन हजार रुपये जर मार्केट रेट चालू असेल तर तुम्हाला निम अर्धाच बंपर पेंट करायचा आहे, त्यामुळे तुमची कॉस्टिंग पण सर अर्ध्याने कमी होती.
बरोबर आहे. आणि असं पण आहे की आपण लोक काय म्हणतात, आम्हाला इन्शुरन्स मध्ये सगळ्या गोष्टी मिळतात की, पण इन्शुरन्स मध्ये मिळाल्यानंतर ना शेवटी तुम्हीही एका शोरूमला काम केलेलं आहे, तर इन्शुरन्स मध्ये मिळाल्यानंतर ना त्या इन्शुरन्सची कॉस्ट जसं जसं की पूर्ण एका वर्षाचा इन्शुरन्स असतो आपल्याला, फुल इन्शुरन्स, एकदा गाडीचं काम केलं की त्याचा इफेक्ट काय होतं ते तुम्ही मला सांगा.
हां बरोबर आहे, हां बरोबर, हां सर कसं होतं, जर आता तुमची पाच वर्षाच्या आतमधली जर गाडी असेल तर तुम्हाला झिरो डेप इन्शुरन्स भेटतो. झिरो डेप इन्शुरन्स म्हणजे काय, तुम्हाला फक्त त्याची प्रोसेसिंग फी द्यावी लागते, एक दीड हजार रुपयाच्या समथिंग आसपास येते त्याचा खर्च. सर झिरो डेपमध्ये काय असतं की तुम्हाला पूर्ण गाडीची जी डॅमेज जी व्हॅल्युएशन आहे ती तुम्हाला काहीच कॉस्टिंग भरायची नसती, पण असे तुम्हाला क्लेम सर वर्षातनं दोन तीन एवढेच भेटू शकतात.
अगदी बरोबर आहे,
हां, त्याच्यामुळं सर तुम्ही काय करा, एवढ्या छोट्याशा डॅमेजला सर क्लेम करणं हा मी क्लेम सुद्धा करून देतो सर इन्शुरन्समध्ये. तुमचे जर जे काय तुम्हाला जर समजा कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार जर तुमचं म्हणणं असेल की मला हे इन्शुरन्समध्ये चेंज करून हवं असेल तर आपण हे इन्शुरन्समध्ये चेंज पण करून देतो सर.
बरोबर आहे. एक अंडर बॉडी कोटिंग म्हणजे नक्की काय?
सर अंडर बॉडी कोटिंग म्हणजे काय, आपण वृत कंपनीचं मटेरियल सगळं वापरतो सर.
हम्म हम्म.
तर वृत कंपनीमध्ये काय होतं सर, अंडर बॉडी कोटिंग म्हणजे डांबर कोटिंग येतं सर खालून. जर ते तुमच्या गाडीचे लाईफ वाढवण्याची हे करतं, जर खालून गाडी पाणी वगैरे लागतं, चिखल रस्टिंग वगैरे असतं तर रस्टिंग वगैरे सर सगळं त्याच्या जागेवरती थांबतं सर.
ओके. रस्टिंग वगैरे झाले असेल तर. ओके. जर समजा याला किती खर्च येतो अमाऊंट?
सर त्या गाडीच्या साईजवर डिपेंड आहे, म्हणजे गाडी आता
मग ते एक्सयूव्ही कार आहे का सिदान कार आहे का छोटी अल्टो आहे, वेगनार आहे?
आता जर समजा आपल्या गाड्यामध्ये सेगमेंट आहेत सर, जसं की तुम्ही हॅचबॅक आहे, सिडान आहे, एक्सयूव्ही आहे, नाही का, ह्या सेगमेंटनुसार सर त्यात कॉस्टिंग चेंज होत राहते सर गाडीची.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. ग्लास कोटिंगला ही बऱ्यापैकी खर्च येत असेल.
हा ग्लास कोटिंगला पण येत असतो. आता ज्यावेळेस काय होतं, गाडी हो का, ही गाडी तुम्ही बघू शकता, ह्या गाडीची हेडलाईट पिवळी पडली आहे, ही हेडलाईट जी पिवळी पडली आहे ना सर, हे पण आपण तुम्हाला सर पूर्ण क्लीन करून देतो सर.
याला साधारणतः काय कॉस्ट जाते?
सर हे पण मी तुम्हाला जसं बोललो की एक गाडीच्या त्या डिपेंडवरती किती पिवळी पडली ह्याच्यावरती सर ते डिपेंड राहतं.
जर समजा तुम्ही आता याचं ग्लास क्लिनिंग केलं, परत किती दिवसानंतर हे येलो म्हणजे होणार?
हां सर तुम्ही जर हे येलो पडण्याचं मेन मेन रिझन म्हणजे काय आहे सर, हे येलो पडण्याचं रिझन तुम्ही काय आहे की जास्त हाय बीमचे जे बल वापरता तुम्ही, हा मारुतीची गाडी आहे, ह्याला साठ पंचावन्नचा बल येतो, बरोबर.
बरोबर आहे.
तुम्ही आफ्टर मार्केटचे जर बल टाकले नव्वद एकशे दहाचे, शंभर एकशे दहाचे सर, त्याच्यामुळे हे मेन रिझन म्हणजे काय सर हे पिवळं पडण्याचं की ते जास्त वॅटचे बल टाकणार, हा वाढवताना तेवढं आपलं नुकसान आहे.
म्हणजे ऍडिशनल तुम्ही फीचर जेवढे गाडीचं वाढवताल तेवढं आपलं नुकसान तर आहेच म्हणायचं.
जेवढं कंपनीने दिलेले त्याच्यावरती सर आपण थांबलं पाहिजे.
नक्की सर. ओके. आता हेडलाईट क्लीन झालं सर, आणि त्यानंतर एक एसी वरचाही बऱ्याच लोकांना इश्यू येतो.
हां हां
कधी कधी एसी चालत नाही, त्याचा गॅस संपला, तर एक साधारणतः या सगळ्या प्रोसेसला किती खर्च येतो?
हम्म. सर आता नक्की कसं आहे सर, तुमचा ए सी बंद पडलेला आहे, तुमचा ए सी बंद पडलेला आहे तर ए सी नक्की कशामुळे बंद पडलेला आहे?
हम्म.
काय वायरिंगचा इश्यू आहे का, गॅस संपलेला आहे किंवा कॉम्प्रेसर फिरत नाहीये?
या गाडीचा एकदा बोनट उघडतं का?
हा सर, हे काही grand Vitara Brezza, grand Vitara गाडी आहे ही. सर हो का ह्याच्यामध्ये हा कॉम्प्रेसर येतो खाली, हा कॉम्प्रेसर आहे. हा कॉम्प्रेसर काय करतो सर की आपला ज्यावेळेस तुम्ही ए सी ऑन करता त्यावेळेस सर कॉम्प्रेसर आपला गाडीचा ऑन होतो.
हम्म.
जर ए सी कुलिंग होत नसेल सर याला भरपूर रिझन आहेत. तुमचा गॅस संपलेला असू शकतो किंवा वायरिंगचा इश्यू असू शकतो, नाहीतर फ्यूज गेलेला असू शकतो. म्हणजे त्याला भरपूर रिझन आहेत. म्हणजे त्याला वॉल वगैरे पण येतात, क्लच मॅग्नेट वगैरे पण येतो कॉम्प्रेसरला सर.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे नक्की सांगू शकत नाही की आपण नक्की कशामुळे झाले. ज्यावेळेस तुम्ही गाडी इथं वर्कशॉपला घेऊन येता, आपली एक्सपर्ट टीम आहे टेक्निशियनची, प्रॉपर ते डायग्नोज करणार आहे सर तुमचं की नक्की काय इश्यू झालेला आहे, आणि तेही तुमच्या समोर सर. असं काय नाही की तुम्ही गाडी सोडून जावा, तुम्हाला दोन दिवसानंतर या तुम्ही मग आम्ही तुम्हाला सांगेन, असं काय नाही सर. तू सर तुम्ही इथं स्वतः थांबून तुमच्या डोळ्यासमोर काम केलं जाणार आहे सर गाडीचं.
सर, माझा एक तुम्हाला प्रश्न आहे की दोन हजार वीस एकवीस बावीस मधल्या ज्या गाड्या आहेत त्या नवीन गाड्या आहेत, न्यू एसी असतात त्यांचे, तर बऱ्यापैकी एसीची आपण काय काळजी घ्यायला पाहिजे?
हम्म हां बरोबर. एसीची काळजी काय घ्यायला घ्यायला पाहिजे सर? एसीचा फिल्टर वगैरे आपण प्रत्येक सर्व्हिसिंगला चेंज केला पाहिजे. जर तो चांगल्या पद्धतीचा असेल तर तो क्लीन केला पाहिजे.
क्लीन घरच्या घरी करता येतो का?
हा सर, घरच्या घरी पण क्लीन करता येतो
तर त्याची प्रोसेस कशी आहे थोडी दाखवता का आम्हाला?
सर. हो का एसीचा फिल्टर म्हणजे काय आहे, तुम्ही इकडच्या लेफ्ट साईडला ज्यावेळेस आले,
हम्म.
नमस्ते या सर, ही गाडीची लेफ्ट साईड आहे सर. लेफ्ट साईडला सर का हा ग्लो बॉक्स असतो. ग्लो बॉक्स असा ओपन केल्यानंतर हे दोन्ही साईडला आतमध्ये दाबून
साधारणतः कधीचं मॉडेल आहे सर हे?
सर हे आता दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे सर हे.
ओके, त्याला पॅकिंग एकदम फिट आहे ना पूर्ण?
हा पॅकिंग एकदम फिट आहे. काय ग्लो बॉक्स अशा पद्धतीने निघतो. त्याच्यानंतर काय हे सर दोन क्लिप आहेत, ह्या दोन्ही आतमधल्या साईडला असे दाबून
हम्म. त्या आतमध्ये दोन क्लिप आहेत, ते तुम्हाला आतमध्ये प्रेस करायचे आहे आणि त्यानंतर तो
हो हा जो एसी फिल्टर आहे तो आपल्याला असा काढायचा आहे सर.
तो ओके, घरच्या घरी हा फिल्टर तुम्ही क्लीन करू शकता,
हा म्हणजे सर तुमचा हा क्लीन करू शकता, फक्त याला पाणी लावायचं नाहीये हे लक्षात घ्या.
बरोबर आहे.
आणि हा तुम्ही असा झटकून असा झटकून तुम्ही क्लीन करू शकता.
तो नसता असं खाली फक्त टिचकी मारायची आहे त्याला. हा बस,
आणि सर हा एरो आहे, हा एअर फ्लो आपल्याला इंडिकेट करतो. हा हा एअर फ्लो असा वरती राहिला पाहिजे सर.
बरोबर आहे.
हे जे हा
अच्छा, बसवतानाही महत्वाचं आहे बघा मित्रांनो, कारण इंडिकेशन खूप महत्वाचं आहे.
हे एअर फ्लो आहे तो हा आपला खाली खालच्या साईडला सर एसीचा ब्लोअर येतो.
बरोबर आहे,
हा एसीचा ब्लोअर सर काय करतो, एसीची हवा वरती ढकलतो.
वरती पुश करतोय,
म्हणजे हा एसीचा ब्लोअर फ्लो काय करतोय की वरनं हवा आपल्याला क्लीन आली पाहिजे.
अगदी बरोबर आहे,
आणि काही कर काहीच न करता सर हा फक्त
अगदी बरोबर आहे.
तुम्हाला परत एक पुश करून व्यवस्थित बसवायचं आहे.
हा फक्त पुश करून असा फक्त व्यवस्थित बसवायचा आहे सर आणि हा
परत आहे तशी ती लावायचं आहे.
आहे अशी लावायचे.
ओके सर, जर एसी फिल्टर जर क्लीन नाही केला तर याचे पुढं काय प्रॉब्लेम्स होतील गाडीला?
बस सर, सोपी मेथड आहे. हा हा सर, एसीचं कुलिंग कमी होऊ शकतं.
हम्म
एसीचा जो आपल्याला फ्लो जो पाहिजे एक दोन तीन वरती जो आपल्याला एसीचा फ्लो ठेवल्यानंतर जो एसीचा फ्लो असतो त्याचे फ्लो कमी होऊ शकतो, त्याचं कुलिंग कमी होऊ शकतं. असे सर भरपूर रिझन असतात सर.
बरोबर, म्हणजे घरच्या घरी तुम्ही एसीचं फिल्टर क्लीन करू शकता.
क्लीन करू शकता सर.
आणि अतिशय सोपी पद्धत आहे. मी बघितलं आता की बऱ्यापैकी लोक म्हणतात चला जाऊ आपण घेऊन शोरूमला.
हो हा, आणि एवढ्या क्लीन करण्याचे सर तुम्हाला बाहेर आफ्टर मार्केट म्हणजे मार्केटमध्ये गेल्यानंतर सर पाचशे ते सहाशे रुपये सर एसीचे क्लीन करण्याचे कुणीही घेऊ शकतं sir.
Okay sir, thank you, खूप तुम्ही चांगली माहिती दिली सर. आता बऱ्यापैकी आता तुम्ही आता बोनट ओपन केलेलं आहे इंजिनमध्ये की कुलंट वॉटर म्हणून एक आपला प्रकार असतो.
हां हां
कुलंट वॉटर कधी कधी बाकीच्या गाड्यांचं कमी होतं सर, की ते हा काय प्रकार आहे?
हां सर, कुलंट म्हणजे नक्की काय इश्यू आहे सर? आता गाडी ज्यावेळेस काय हे रेडिएटर आहे, हा ह्या रेडिएटरची कॅप सर खोलायची, त्याच्यानंतर तुम्हाला सर समजतं की आपल्यामध्ये कुलंट किती आहे गाडीमध्ये, बरोबर.
हम्म. बरोबर आहे,
पण ज्यावेळेस सर गाडी गरम कंडिशनमध्ये असेल त्यावेळेस सर एक प्रिकॉशन घ्यायची की सर ही कॅप ओपन करायची नाहीये सर आपल्याला.
अगदी बरोबर आहे,
तुम्हाला ज्यावेळेस ही कॅप ओपन करायची त्यावेळेस ही पूर्णपणे तुम्ही खात्री करा की गाडी तुमची एकदम थंड स्थितीला आहे.
बरोबर आहे.
हे जी सर खूप काळजी घेणं महत्वाचं आहे.
थंड स्थितीमध्येच तुम्हाला ते कॅप ओपन करायचे आहे.
कॅप ओपन करायची आहे सर, ही एकदम छोटी आणि एकदम बेसिक गोष्ट आहे, पण सर ही प्रिकॉशन घेणं सर खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे. कुलन वॉटरची जी बॉटल असते हाय, लो आणि मीडियम असे तीन त्याचे हे असतात, तर साधारणतः कुलन वॉटर किती रेंजमध्ये पाहिजे?
हा बरोबर, हो. सर, हाय रेंजला सर ठेवायचं आणि जर त्याच्यातनं जर कंटिन्यू जर जर ते कमी होत असेल तर सर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं आपली एक कपभर पाणीसुद्धा तुम्ही टॉपअप करू शकता.
बरोबर आहे.
त्यासाठी तुम्हाला लगेच कुलंटमध्ये सर एक अर्धा लिटर जरी पाणी तुम्ही मिक्स केलं तरी सर काही इश्यू नाही आहे सर. असं मार्केटमध्ये काय होतं की थोडीशी लेवल कमी झाली आहे म्हणून माणूस लगेच काय करतं की गाडीचे ओनर काय करतात की लगेच दोनशे तीनशे रुपयाची जी कुलंटची बॉटल आहे ते आणून तुम्ही तीनशे रुपये खर्च करता सर.
ओके
तरी एक अर्धा लिटर आपलं स्वच्छ पाणी, प्यायचं पाणी जर तुम्ही त्याच्यामध्ये टॉपअप केलं तरी काही इश्यू होत नाहीये सर.
ओके. अजून एक आता पुढची जी ग्लास आहे त्या टायमिंगला तुम्ही ती ग्लास क्लीन करण्यासाठी जे पाणी असतं आपलं, तर हे पाणी आपण हिथनं भरतो, तर त्याच्यामध्ये बाहेरचे आपल्या सॅचेट मिळतात, हे ग्लास क्लीनर म्हणा ह्या गोष्टी, तर त्याबद्दल तुमची काय एक माहिती राहील?
हां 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 हो बरोबर, हां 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 सर कसं राहतं त्याच्यासाठी फक्त तुम्ही एक प्रिकॉशन ते म्हणजे फक्त एकच आहे की तुम्ही फक्त क्षारचं पाणी त्याच्यात टाकू नका.
बरोबर आहे,
क्षारचं पाणी फक्त टाकू नका, कारण क्षारने काय होणार आहे सर, तुमची ग्लास खराब होणार आहे. आणि वायपर ब्लेड सर जे आहेत ते फक्त लवकर त्याचे प्रिकॉशन घेणे किंवा काय जरी समजा तुम्ही वायपर ब्लेड जर समजा बघितले गाड्यांचे तर हे ऑलमोस्ट प्रत्येक गाडीला सेमच वायपर ब्लेड येतो.
हम्म.
आता हा जर समजा वायपर ब्लेड आहे, हा वायपर ब्लेडची हा जो ब्लेड आहे, हे हा फक्त असा बोटाने बघायचा सर की कुठं डॅमेज वगैरे आहे का. जर डॅमेज जर असेल तर प्लीज सर रिक्वायर की तो चेंज करून घ्या.
ओके,
नाहीतर काय होणार आहे सर, तुमची जी ग्लास आहे ती ग्लासवरती स्क्रॅचेस येणार आहे सर, आणि ते स्क्रॅच काढण्यासाठी परत सर तुम्हाला जास्त खर्च येऊ शकतो.
बरोबर आहे. आता
नाहीतर अशा अशा कंडिशनमध्ये काय होतं सर की कधी कधी तुम्हाला ग्लास सुद्धा चेंज करावी लागू शकते.
नक्कीच सर. कधी कधी काय होतं, आता ही जी ग्लास आहे ही पाहू शकता, जसं की आता याच्यावरती एवढी धूळ साचली, बघू शकता माझ्या हाताला, हे तुमचे वायपर पूर्वस्थितीमध्ये आहेत. आता जर तुम्ही गाडीमध्ये बसल्यानंतर तुम्ही काय करता, गाडी ऑन करता आणि पहिल्यांदा ती ग्लास क्लीन क्लीन करण्याचा प्रयत्न करता, पण ही ग्लास क्लीन करताना ह्याच्यावरती धूळ आहे ही परत त्या काचेवरती असे पूर्ण होऊन ती काच कधी कधी थोडीशी काय म्हणतात त्याला क्रॅश पडू शकतात, तर हे रिझन होऊ शकतं.
बरोबर आहे. स्क्रॅच पडू शकतं सर. हा, होऊ शकतं सर.
त्यासाठी तुम्ही एखाद्या ठिकाणी गाडी लावली तर हे वायपर नक्कीच असे ऑन करून ठेवत जावा आणि जेव्हा तुम्ही ज्या टाइमला जाता तेव्हा हे सगळी धूळ अशी पूर्ण फडकेने वगैरे पुसून नंतर ती गाडी चालू करत जावा सर.
हा, अगदी अगदी अगदी.
अजून सर आता हे आता भरपूर तुम्ही माहिती सांगितली, पण एखाद्या ठिकाणी वॉशिंग बरेच ग्राहक करतात, घरी वॉशिंग करतात.
हम्म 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 बरोबर.
वॉशिंग करताना काय काय लोकांना गरज नसतानाही बोनट उघडून आतमध्ये पाणी मारतात.
सर अशा कंडिशनला काय करायचं जर कधी कधी काय होतं सर, आपलं ही समजा पेट्रोल गाडी आहे, ही company fitted C N G आहे सर. ह्या गाडीला ह्याला बोनेटमध्ये जर तुम्ही जरी पाणी मारलं हलक्या हाताने तरी काय सर इश्यू नाही आहेत. पण सर जर ज्या ज्या वेळेस काय होतं की आफ्टर मार्केट आपण सी एन जी बसवतो, आफ्टर मार्केट आपण एल पी जी बसवतो, त्या कंडिशनमध्ये सर बोनेटला पाणी मारणं अगदी चुकीचं आहे सर.
चुकीचं आहे, बरोबर. सेन्सर आता ज्या नवीन गाड्यात बी एस सिक्स त्या सेन्सर पण आहेत.
सेन्सर कारण हा बी एस सिक्स आहे, सगळ्या सेन्सर आहेत,
पहिल्या गाड्या कशा अशा धक्का मारला तरी चालू व्हायच्या, आताच्या गाड्या लॅपटॉप लावावं लागतात, बरं त्याची टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे.
चालू होत आहे व्हायच्या, लॅपटॉप लावायला लागतात. हो,
तर पुन्हा एकदा तुमच्या आपण आता सर्व्हिसकडे वळूया. जसं की वायरिंग कार म्हणतात की गाडी लावल्यानंतर जे उंदरांचे प्रकार बऱ्यापैकी घडतात, तर तुम्हाला काय वाटतं सर, मोस्टली उंदीर कुठनं जातात?
हा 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 हा. सर मोस्टली उंदीर जाण्याचं रिझन म्हणजे बघा तुम्हाला मी परत एकदा बोनेट ओपन करून दाखवतो. सर बघा इथं आपल्या एसीचा ब्लोअर असतो आतमध्ये, ह्याच्या आतमध्ये सर. तर इथनं आपल्याला काय होतं, ज्यावेळेस आपण गाडी एसी चालू करतो त्यावेळेस गाडीच्या एसीला आपले दोन मोड दिलेले असतात, एक बाहेरची हवा आतमध्ये घेण्यासाठी आणि एक गाडीची हवा आतमध्येच घेण्यासाठी सर. त्याचं मेकॅनिझम इथं असतं सर ते. तर इथनं उंदीर जाण्याचे चान्सेस भरपूर गाडीला असतात. आता हे तुम्हाला काढून दाखवलं तर त्यावेळेस आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर हे पण तुम्हाला काढून दाखवतो की आपण म्हणजे उंदीर जाण्यासाठी आपण जाळी वगैरे मारून देतो.
यासाठी मग जे आमचे व्ह्युअर्स आहेत त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
हा सर, त्यावेळेस काय केलं पाहिजे आपण, जर तुम्हाला जरा असं काय काळजी वाटत असेल की गाडीत उंदीर वगैरे जाऊ नये सर, तुम्ही वर्कशॉपला एकदा भेट द्या, तुमच्या समोर आपल्या हे काम केलं जाईल सर.
नक्कीच नक्कीच. तर बऱ्यापैकी तुम्ही कव्हर केलेलं आहे सगळी माहिती, जसं की इंजनची काळजी घ्या तुम्ही, आणि जसं की ऑइल चेक करण्यासाठी हे एक इंडिकेशन असतं की बाबा ऑइल तुमचं गाडीचं कसं आहे, काय आहे यासाठी.
हा हां. हो. बरोबर.
सर, अजून आता जसं की पीपीएफ कोटिंग म्हणा, spray painting four wheeler two wheeler म्हणा, टेफ्लॉन कोटिंग याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हां. सर, टेफ्लॉन कोटिंग म्हणजे काय येतं सर, आपलं एक बेसिक कोटिंग येतं टेफ्लॉन कोटिंग. त्याच्यामध्ये सर भरपूर प्रकारे टेफ्लॉन कोटिंग आहे, पीपीएफ कोटिंग आहे, परत अ, अजून आपलं ग्राफिन कोटिंग आहे. आता हे ग्राफिन कोटिंग सर मार्केटमध्ये आता जस्ट आलेलं आहे. ह्याच्या आधी सर आपलं सिरेमिक कोटिंग म्हणून येत होतं.
ओके.
सिरेमिक. आता सिरेमिकचं नेक्स्ट व्हर्जन आलेलं सर ग्राफिन कोटिंग. सर, हे ग्राफिन कोटिंग सिरेमिकपेक्षा नेक्स्ट लेवलचं आहे.
नेक्स्ट लेवलचं.
हा.
त्याची कॉस्ट सिरेमिक कोटिंग आणि दोघांमध्ये काय डिफरन्स आहे?
सर, सिरेमिक कोटिंग आणि ग्राफिन कोटिंगमध्ये सर कॉस्टमध्ये असा काही जास्त फरक नाहीये, पण सिरेमिकपेक्षा ग्राफिन कोटिंग जरा बेटर वाटतंय.
अतिशय योग्य, चांगलं आहे ते.
हो, चांगलं आहे.
Okay, C O two car welding हे कधी केलं जातं?
Sir, C O two car welding म्हणजे काय होतं सर, ज्यावेळेस आपल्या जर समजा हा समजा पार्ट आपण चेंज केला गाडीचा बॉडीचा पार्ट, त्यावेळेस सर लोकलला काय होतं सर की साधं वेल्डिंग मारलं जातं सर. त्या वेल्डिंगनी काय होतं, ते जास्त दिवस त्या गाडीची लाईफ पण कमी होते. आपल्या गाडीसाठी सर एकच वेल्डिंग महत्वाचं आहे, ते म्हणजे सीओ टू वेल्डिंग सर. हे हे म्हणजे सीओ टूचा कॅन येतो सर.
ओके.
हा हा सीओ टूचा कॅन आहे.
हम्म.
पूर्ण मिग वेल्डिंग सर म्हणून पण ओळखला जातं सर याला मार्केटमध्ये.
ओके.
आपण सर हे वेल्डिंग करतो गाडीला, तर ह्या वेल्डिंगने काय होतं सर, तुमच्या गाडीचं जो वेल्डिंग केले जो पार्ट आहे तो रस्ट पकडत नाही आणि त्याची लाईफ सुद्धा सर वाढते.
बरोबर आहे. ते कॉस्टली जात असेल खूप?
हा सर, खूप कॉस्टली जातं सर ते मशीन.
कॉस्टली जाते. ठीक आहे. आता एक लास्ट माझा प्रश्न राहिलेला आहे की गाडी सर्व्हिसिंग करताना की कधी ती गाडी सर्व्हिसिंग केली पाहिजे?
हां. हम्म.
काय काय टाइमला काय होतं की आपण अं, कधी म्हणजे साधारणतः किती किलोमीटर होईल आपण गाडीचं?
सर, आता ते सर्व्हिस शेड्यूलनुसार अवेलेबल डिपेंड असतं. जर समजा आता तुम्ही टाटाची गाडी घेतली तर टाटाच्या गाडीने शेड्यूल दिले पंधरा हजार किलोमीटर. तेच तुम्ही रेनॉल्टची घेतली किंवा मारुतीची गाडी घेतली तर त्यांनी सर्व्हिस शेड्यूल दहा हजार किलोमीटर दिले.
बरोबर आहे.
दहा हजार किलोमीटर किंवा एक वर्ष. टाटाच्या गाडीने पंधरा हजार किलोमीटर किंवा एक वर्ष. जरी सर कधी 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 काय होतं, कस्टमरचं असं म्हणणं असतं की माझं की बाबा हे समजा ग्रँड विटारा गाडी आहे, माझं अजून दहा हजार किलोमीटर झालेलं नाहीये.
नक्कीच नक्कीच.
एका वर्षात माझं जर समजा दहा हजार किलोमीटर झालेलं नाहीये, पण एक वर्ष तर होऊन गेलेलं आहे गाडीला सर. अटॅक अशा कंडिशनमध्ये सर ऑइलची जी विस्कॉसिटी असते, जो चिकटपणा असतो तो कमी झालेला असतो सर.
कमी होतं, बरोबर आहे, अगदी.
तर त्याच्यामध्ये सर तुम्हाला एक वर्षाला किंवा दहा हजार किलोमीटरला सर ऑइल बदली करणं अतिशय गरजेचं आहे सर.
गरजेचं आहे. ओके. तुम्ही पहिलं तर शोरूमला काम केलेलंच आहे की का की ज्यांनी शोरूम मध्ये काम केले त्या व्यक्तीकडे गाडी सोडल्यानंतर त्या व्यक्तीला सगळे फॉल्ट माहित असतात.
हो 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 अगदी.
हे लय महत्वाचं आहे की एखाद्या ठिकाणी तुम्ही गाडी सर्व्हिसिंग करता, कुठं केली पाहिजे हेही महत्वाचं आहे. आपली गाडी कुणाकडे सोडतोय, तर तुम्ही एवढं विश्वासाने गाडी सोडता आणि त्यांनी सर्व्हिसिंग केली म्हणून परत गाडी तुम्ही चालवता आणि परत गाडी सर्व्हिसिंग जर नाही चांगली केली तर त्याचे इन्फॅक्ट अनेक पार्ट वरती होतात.
हो अगदी बरोबर आहे. बरोबर. हो अगदी.
बरोबर आहे सर?
अगदी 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 सर.
धन्यवाद सर, तुम्ही बऱ्याच गोष्टी कव्हर केल्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून अं, चांगल्या आपण अं, दाखवण्याचा प्रयत्न करू.
हा, त्यावेळेस आपण सर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर दाखवू की आपण फायबर वेल्डिंग हे कसं करतो सर, किंवा याचं पेंटिंग वर्क कसं होतं.
हम्म. प्रॅक्टिकली त्यांना आपण दाखवूया.
हा, प्रॅक्टिकली सर दाखवूया. कारण कसं होतं, आता या बंपर जो डॅमेज झालेला आहे तुम्ही आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथं साईडला मी फोटो दाखवतो सर. तो फोटोमध्ये तुम्ही बघू शकता की हा बंपर किती प्र किती जास्त डॅमेज होता, म्हणजे त्याचे क्रॅक किती जास्त होता सर.
बरोबर आहे.
त्या कंडिशनमध्ये आपण हा कसा वेल्डिंग करतो, कुठले हा.
अतिशय सुंदर काम केलेलं आहे. बघू शकता, हा इथं हा पॅच हा पॅच पूर्ण झाला असेल मला वाटतं पूर्ण.
हो.
तर या पॅचचा पूर्ण का डॉबळाच निघाला असेल बाहेर असं वाटतंय. आणि जे सरांनी आता जे काम केलंय तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर जे फायनल फिनिशिंग येणार आहे हेही खूप सुंदर असणार आहे.
हा.
तर नक्कीच धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली.
धन्यवाद सर.
जे आमचे व्ह्युअर्स आहेत नक्कीच तुम्हाला कॉल करतील आणि जरूर माझे व्ह्युअर्स आता जे हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी सरांना कॉल करा. त्यांचा नंबर मी स्क्रीनला दिलेला आहे. आणि सगळं जे काय काम आहे, सायलेन्सर कोटिंग म्हणा, अंडर बॉडी कोटिंग म्हणा, ग्लास कोटिंग म्हणा, बऱ्याच प्रकारचे त्यांच्या सर्व्हिस आहेत आणि एकदम सुंदर काम करतात ते. त्यांनी पहिलं शोरूमला काम केलेलं आहे आणि त्यांना कामाचा अनुभव आहे, म्हणून तर त्यांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे वीस मिनिटं आज आपल्याशी ते बोललेले आहेत. सगळ्यांनी हा व्हिडिओ पहा, कुणीही अर्धवट व्हिडिओ बघू नका, कारण आपल्याला सवय असते अर्धवट व्हिडिओ बघायचा आणि ती माहिती अर्धवट ऐकायची. तसं करू नका, कारण की प्रत्येक व्हिडिओ हा चांगला व्हिडिओ आहे आणि पुढच्या व्यक्तीलाही शेअर करा, जेणेकरून तुमचे दोन पैसे वाचले तर तुमचाच फायदा होणार आहे. धन्यवाद सर.